नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा गोळे तुमचे सहर्ष स्वागत करते. चला तर आज आपण मागील व्हिडिओमध्ये आपण लेक्चर घेतला आहे शब्दांच्या जाती. मग शब्दांच्या जाती किती आहेत तर शब्दांच्या जाती सांगा पाहू किती आहेत? 8 आहेत. किती आहेत? 8. शब्दांच्या जाती 8 आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय ह्या शब्दांच्या 8 जाती आहेत. त्याच्यामध्ये 2 प्रकार पडतात, विकारी आणि अविकारी. मागील लेक्चरमध्ये आपण हे सर्व कव्हर केलं आहे. फक्त आपला नामाचा एक उपप्रकार घ्यायचा राहिला आहे, तो आहे भाववाचक नाम. तो आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. विकारी आणि अविकारी. मग विकारी 4 आहेत आणि अविकारी 4 आहेत. विकारी म्हणजे काय? मग विकारी म्हणजे बदल होणे आणि अविकारी म्हणजे बदल न होणे. मग आता नाम, पहिली शब्दाची जात आहे नाम. नामाचे प्रकार पडतील मग सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम हे 3 उपप्रकार आहेत. किती आहेत? 3. मग सामान्य नाम म्हणजे काय, विशेष नाम म्हणजे काय हे आपण मागील व्हिडिओमध्ये लेक्चरमध्ये पाहिलं आहे, त्यांच्या व्याख्या पाहिल्या आहेत, उदाहरणे देखील पाहिले आहेत. आज आपण तिसरा प्रकार भाववाचक नाम. भाववाचक नाम, नाम म्हणजेच नाव. मग भाववाचक नाम याची व्याख्या कशी करता येईल? ज्याला स्पर्श करता येत नाही, म्हणजे आपण ज्याला स्पर्श करू शकत नाही, तसेच त्याची चव घेता येत नाही, तसेच त्याची चव देखील आपण घेऊ शकत नाही, डोळ्यांनी डोळ्यांनी पाहता येत नाही त्यालाच भाववाचक नाम म्हणतात. आता व्याख्या समजून सांगते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. भाववाचक नाम म्हणजे काय? आपण त्याला स्पर्श करू शकत नाही, तसेच त्या गोष्टीची आपण चव देखील घेऊ शकत नाही आणि डोळ्यांनी पाहता सुद्धा येत नाही ती गोष्ट, त्यालाच आपण काय म्हणतो? भाववाचक नाम असे म्हणतो. मग याचं उदाहरण देखील घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मग भाववाचक नामे कोणती कोणती आहेत ते. भाव म्हणजेच भावना. मग भावनेमध्ये काय, ते स्पर्श करू शकतो का आपण भावनांना? नाही. तशाच त्या डोळ्यांनी पाहता येतात का? नाही. आणि त्यांची चव देखील घेता येत नाही. मग उदाहरणार्थ काय आहे? सौंदर्य, राक्षस, चांगुलपणा, गर्व, अहंकार, हे दोन्ही एकच झाले, श्रीमंती आणि देव. तर हे काय आहेत मग? भाववाचक नामे आहेत. मग भाववाचक नामाची व्याख्या लक्षात राहील. ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, त्यालाच भाववाचक नाम असे म्हणतात. सामान्य नाम म्हणजे काय? तर विशिष्ट गोष्टीचा उल्लेख होत नाही, त्याला सामान्य नाम म्हटलं जातं. आणि विशेष नाम म्हणजे काय? तर एका विशिष्ट गोष्टीचा उल्लेख होतो, एका विशिष्ट व्यक्तीचा उल्लेख होतो, त्याला विशेष नाम असे म्हणतात. आणि भाववाचक नाम म्हणजेच काय? डोळ्यांनी पाहता येत नाही, चव घेता येत नाही, यालाच आपण काय स्पर्श करता येत नाही, यालाच आपण भाववाचक नाम. तसेच भावना पाहता येतात का? चांगुलपणा, पुन्हा कीर्ती आहे, धैर्य आहे, हे जे आहेत भाववाचक नामे. आणि विशेष नाम, सामान्य नाम आणि भाववाचक नाम पाठ करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नामावरील विचारला गेलेला प्रश्न चुकणार नाही. TCS pattern असो, IBPS pattern असो, कोणताही पॅटर्न असो, व्याकरण, व्याख्या या पाठ करत चला आणि रिव्हिजन करत चला, म्हणजे तुम्हाला ते विसरणार देखील नाही, तुमच्या लक्षात राहील. आणि तुम्हाला एखाद्या टॉपिकवरती जर लेक्चर पाहिजे असेल, अवघड जात असेल टॉपिक, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.